नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून 29 जुलै 2024 रोजी कापूस आणि सोयाबीनचे अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आले आहेत याची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून हे अनुदान हेक्टरी किती रुपये दिलं जाणार आहे, म्हणजेच आता बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. आता काही शेतकऱ्यांचा 2 हेक्टर कापूस असेल, 2 हेक्टर सोयाबीन असेल, मग 4 हेक्टरसाठी अनुदान भेटणार का? याही प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर या निधीचं वितरण, या कापूस आणि सोयाबीनचं अनुदान कधीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार याची तारीख सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. यासाठी कोणते शेतकरी पात्र होणार, कोणते शेतकरी अपात्र होणार याचंही उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. त्यामुळे या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून 29 जुलै 2024 रोजी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, आता हे अनुदान हेक्टरी 5,000 रुपये आणि 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच 10,000 रुपये प्रति शेतकरी दिलं जाणार आहे. सर्वात प्रश्न सगळ्या शेतकऱ्यांचा एक प्रश्न मी क्लिअर करणार आहे. आता बहुतांश शेतकऱ्यांचं 2 हेक्टर सोयाबीन आणि 2 हेक्टर कापूस असेल तर त्या शेतकऱ्यांना 4 हेक्टरचे पैसे म्हणजेच प्रत्येकी 20,000 रुपये भेटणार आहेत. म्हणजेच एकाच पिकाचा जर 4 हेक्टर असेल तर त्याला फक्त 2 हेक्टर भेटणार, परंतु कापूस 2 हेक्टर आणि सोयाबीन 2 हेक्टर असेल तर त्या शेतकऱ्याला हेक्टरी 5,000 रुपये म्हणजे 4 हेक्टरचे पैसे आणि प्रत्येक शेतकऱ्याला 20,000 रुपये भेटणार आहेत, ज्या शेतकऱ्यांचा 2 हेक्टर कापूस आणि 2 हेक्टर सोयाबीन असेल तर. तर आता ह्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आता राज्य सरकारच्या माध्यमातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 1,548 कोटी 1,548 कोटी 34 लाख रुपये मंजूर केलेले आहेत आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2,646 कोटी, पुन्हा एकदा सांगतो, 2,646 कोटी 34 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. आणि एकूण राज्यातील 34 जिल्ह्यातील 84 लाख शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत आणि एकूण कापूस आणि सोयाबीनसाठी 84 लाख शेतकऱ्यांना 4,194 कोटी 68 लाख रुपये, पुन्हा एकदा सांगतो, 4,194 कोटी 68 लाख रुपये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता याच्यासाठी कशी मदत मिळणार हे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी 20 गुंठे आणि जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत ही मर्यादा आहे. म्हणजे कमीत कमी 20 गुंठ्यापर्यंत मदत भेटणार आहे आणि जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत मर्यादा, 2 हेक्टरपर्यंत हे पैसे भेटणार आहेत. आणि रुपयामध्ये सांगतो तुम्हालाही सोपं जाईल. कमीत कमी 1,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला आणि जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला याच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानासंदर्भात हे भेटणार आहेत. जर आता एका शेतकऱ्याचं जर 2 हेक्टर सोयाबीन आणि 2 हेक्टर कापूस असेल तर त्या शेतकऱ्याला प्रत्येकी 20 हजार रुपये भेटणार आहेत. परंतु एखाद्या शेतकऱ्याचं 1 हेक्टर कापूस आणि 1 हेक्टर सोयाबीन असेल तर त्या शेतकऱ्याला 10 हजार रुपये भेटणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता पात्र शेतकरी कोणते राहतील आणि अपात्र शेतकरी कोणते राहतील हे सुद्धा 29 जुलैच्या GR मध्ये राज्य सरकारने सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023ची ई पीक पाहणी केलेली आहे असे शेतकरी या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र राहतील. त्यामुळे तुम्ही जर गेल्या वर्षीची खरीप हंगाम 2023ची ई पीक पाहणी केलेली असेल तरच तुम्ही पात्र असाल आणि त्यामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कापसाची ई पीक पाहणीची नोंद असलेल्या शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. म्हणजे तुम्हाला आता हे कापसाचं आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर झालेलं आहे. तुम्ही जर हळदीची नोंद केलेली असेल किंवा दुसऱ्या पिकाची नोंद केलेली असेल तर तुम्हाला ते त्यासाठी तुम्ही लाभार्थी म्हणून पात्र होणार नाहीत. तुम्ही जर सोयाबीनची किंवा कापसाची जर नोंद केलेली असेल तर तेच तुमची यादी म्हणून ग्राह्य धरले जाणार आहे आणि त्याच्यानुसार तुम्हाला त्या ई पीक पाहणीच्या आधारे तुम्हाला कापसाचं आणि सोयाबीनचं अनुदान भेटणार आहे. आता उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्यानं गेल्या वर्षी पीक पाहणीच केली नाही, मग त्या शेतकऱ्यांना अनुदान भेटणार का, हे सुद्धा सर्वात मोठा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे नाही. ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षीची ई पीक पाहणी केली नाही त्या शेतकऱ्यांना अनुदान भेटणार नाही. हे मी सांगत नाही, हे राज्य सरकारच्या राज्य शासनाच्या GR मध्ये निर्गमित करण्यात आलेले आहे. राज्य शासन सांगत आहे की ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी ई पीक पाहणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान भेटणार आहे, अन्यथा भेटणार नाही. किंवा ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी ई पीक पाहणी केलेली असेल पण सोयाबीन आणि कापूस त्याच्यामध्ये नोंद नसेल, सोयाबीन आणि कापसाची नोंद नसेल तर त्याही शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान भेटणार नाही. हे मात्र मित्रांनो मी तुम्हाला स्पष्टपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पात्र यादी अपात्र यादी कशी बघायची हे तुम्हाला स्पष्टपणे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मित्रांनो, सर्वात मोठा प्रश्न, पैसे कसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार. मित्रांनो, याच्या अगोदर पैसे येत होते, पैसे नुकसान भरपाईचे कसे येत होते तुम्हाला माहिती होते की याद्या लागत होत्या, शेतकऱ्यांना KYC करण्याकरता सांगलं जात होतं, आधार प्रमाणीकरण VK number देण्यात येत होते. शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण केल्याच्यानंतर 2-2 3-3 महिने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पैसे येत नव्हते. परंतु आता नवीन प्रणालीद्वारे हे पैसे येणार आहेत. म्हणजे कुठल्याही प्रकारची यादी किंवा ई KYC शेतकऱ्यांना करायची गरज नाही असे विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. परंतु आता अजूनही शासनाच्या माध्यमातून क्लिअर माहिती देण्यात आली नाही, परंतु जी माहिती माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे ती माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, हे पैसे थेट आधार लिंक बँक खात्यामध्ये येणार आहेत, म्हणजेच DBT direct benefit transfer, direct beneficiary transfer, म्हणजे डायरेक्ट थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. आणि कधीपासून हे पैसे येणार हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता हे ऑगस्ट महिना संपल्याबरोबर लागणार आहे. त्यामुळे शासनाला आता ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी ह्या सर्व सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांना द्यावे लागणार आहे. त्यामुळे माझ्या मते किंवा विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली की 15 ऑगस्ट 2024 पासून या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या थेट आधार लिंक बँक खात्यामध्ये येतील अशा पद्धतीचं सांगलं जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे संपूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान येणार, मी तुम्हाला जिल्ह्याचे नाव सुद्धा वाचून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अनुदान सर्वात जास्त धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, लातूर आणि हिंगोली या मराठवाड्यातील 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वात जास्त या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा लाभ भेटणार आहे. कारण की या भागामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाचा पेरा केलेला होता. ई पीक पाणी सुद्धा सर्वात जास्त शेतकऱ्यांनी, मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी केली होती. त्यामुळे सर्वात जास्त सर्वात जास्त कापूस आणि सोयाबीनचं अनुदान या शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अकोला, अमरावती, अहिल्यानगर, याचबरोबर नंदुरबार, नागपूर, नाशिक, बीड, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि सोलापूर या सर्व उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा कापूस आणि सोयाबीनचं अनुदान भेटणार आहे. आणि एकंदरीत राज्यातील जवळपास सर्वच्या सर्व जिल्ह्यातील 84 लाख शेतकऱ्यांना या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा लाभ भेटणार आहे. 84 लाख शेतकऱ्यांना 4194 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधीचं वितरण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी वितरित केले जाणार आहेत. आणि हे जे पैसे थेट डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. कापसासाठी 1500 कोटी आणि सोयाबीनसाठी 2600 कोटी रुपये आणि एकूण 4000 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी मंजूर करण्यात आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक छोटासा आणि डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.